शिवकालीन एक ऐतिहासिक वास्तू मंडळी, खोल समुद्रात असलेला आपला खंदेरी किल्ला. या किल्ल्यावर आपल्या वेतालदेवाचं मंदिर आहे आणि वेतालदेवाचं दर्शन घेण्यासाठी आपला आगरी कोली बांधव नियमित जात असतात. अशाच प्रकारे आम्ही देखील आपल्या वेतालदेवाचं दर्शन घेण्यासाठी आणि खंदेरी किल्ला बघण्यासाठी या ठिकाणी गेलो होतो. वेतालदेवाचं दर्शन घेतल्यानंतर हा संपूर्ण किल्ला आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि ही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर सोडलेली आहे. तर मित्रांनो, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर ते दोन ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आवडले व्हिडिओला करा लाईक आणि आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. तर मित्रांनो, आज खंदेरी किल्ल्यावर असणारा lighthouse बघणार आहोत. बहुतेकांना माहिती असेल की lighthouse कशासाठी असतो आणि ज्यांना माहिती नसेल त्यांना या व्हिडिओमध्ये समजणार आहे की लाईट हाऊसचं काम कशा प्रकारे असतं. तर आपल्या सोबत राहा, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला करा लाईक आणि आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. तर अशा पायऱ्या चढत चढत आपण लाईट हाऊसवर जाऊ आणि वरशी व्ह्यू बघू कसला भारी वाटते तो. वरती लाईट हाऊसला आल्यावर असा आपल्याला मस्त एक नजारा बघायला भेटतंय, मस्त युनिक असा. आणि हा आपल्या समोर आहे हा lighthouse. आणि उंचावर असलेला आपला lighthouse आता रिपेअरिंगचं काम चालू आहे त्याचा. देखरेख करण्यासाठी या ठिकाणी बघू शकता बसलेले आहेत मित्रमंडळी आणि मंगेश ओळखीचे आहेत. यासमोर जनरेटर कक्ष आणि या ठिकाणी बघू शकता आपला फलक लावलेला आहे. आणि या लाईट हाऊसला कान्होजी आंग्रे यांचं नाव दिलेलं आहे. बघू शकता आपल्याला ती बघायला भेटते कान्होजी आंग्रे दीपगृह. आणि पोर्ट ऑफ बॉम्बे ऑक्टोबर 17, 1993ला बांधलेला हा lighthouse आणि त्याची रचना अशी आहे. हा समोरून टावर आणि दोन इमारती. मित्रांनो, आता कान्होजी आंग्रे दीपस्तंभामध्ये म्हणजेच या लाईट हाऊसमध्ये आपण जात आहोत. आणि मंगेश दादाची यांच्यासोबत ओळख आहे, म्हणजे ये जात करत असताना. सो आपल्याला आता या लाईट हाऊसमध्ये जायला भेटणार आहे. टॉप फ्लोअरवरून असा हा नजारा आपल्याला बघायला भेटते, अनुभवायला मिळते. त्या ठिकाणी पण बघा कातल बघायला भेटते. आणि मित्रांनो, हे समोर तीन टेंट आहेत ना, यामध्ये आज आपली वस्ती आहे.
लाईट हाऊसमधून नजारा भेटते बघायला. अभी जिधर अपन खड़े हैं, वो इस एरिया का नाम क्या बोलते हैं इसको?
इस रूम को ना सर्विस रूम बोलते हैं।
ओके.
इसमें जैसे कि हमारा पहले जो था ना, पहले फुली मैकेनिकल सिस्टम था। इसमें सारे देख रहे हैं ना, ये सब गियर है, पहले चल रहा था, बट ये सब कॉम्प्लेक्सिटी को हटा के अभी क्या किया है, सब इलेक्ट्रिक हो गया।
ओके.
और ये जो घूमते रोटेशन भी होते हैं, अभी ऊपर जाएंगे, ये सब मोटर के थ्रू हो रहा है। तो मोटर को चलाने के लिए ये यहाँ पे 6 बैटरी बैंक है। इसको चार्ज करने के लिए टेरिस पे सोलर लगा हुआ है। उसके बाद क्या है, अलग अलग डेट में अलग अलग बैंक को चालू करते हैं।
आपका नाम क्या है?
उमेश कुमार मंडल।
और आप इधर कितने साल से हो?
मैं इधर 3 साल से अधिक हो गया मेरा इधर।
पोजीशन क्या है इधर?
मेरा पद जो है ना नेविगेशन असिस्टेंट ग्रेड 3 है।
आता मेन आपण आलेलो आहोत वरती आणि हा बघू शकता लॅम्प लाईट हाऊसचा आणि याच्याबद्दल आपल्याला माहिती ते देतील. अभी लाईट हाऊस के बारे में आप जानकारी दीजिए हमें.
lighthouse का मतलब जैसे कि है ना, ये विशेष प्रकार के बिल्डिंग या टावर विशेष प्रकार कंस्ट्रक्शन बना होता है, जिसके ऊपर में अभी आप देख रहे हैं ये जो है ना, इसके अंदर में लैंप है और उसके ये लेंस लगा हुआ है। तो इन दोनों की मदद से ओपन सी में जो है ना लाइट को भेजते हैं। इस लाइट का क्या है कैरेक्टरिस्टिक्स है, जैसे यहाँ kanhoji angre lighthouse का जो कैरेक्टरिस्टिक्स है वो 2 फ्लैश जो है ना 10 सेकेंड में निकलेंगे। और ये क्या है, इसमें 2 सेक्टर में बटा हुआ है, रेस्ट्रिक्टेड सेक्टर और जो है ना ये ओपन। तो इसमें मतलब इधर से जो रेस्ट्रिक्टेड एरिया है ना उसमें रेड लाइट निकलेंगे फ्लैश के रूप में, और इधर जो ओपन है, जो ओके है के लिए मतलब सिग्नल कर सकते हैं, तो वो एकदम वाइट है। इसका रेंज जो है ना व्हाइट का 25 नॉटिकल मील्स है और 22 नॉटिकल मील्स रेड वाला सेक्टर का।
ओके. और ये टावर की ऊंचाई कितनी है?
टावर की ऊंचाई अगर सी लेवल से देखेंगे तो 47 मीटर है, बट अभी जो जहाँ से चढ़ के हम लोग आए वहाँ से यहाँ तक 17 मीटर है।
17 मीटर. और ये टावर कितना साल पुराना है?
ये टावर जो है ना 1887 ईस्वी में तैयार हुआ है बनके।
1887मध्ये मित्रांनो हा टावर पूर्ण झालेला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता हे पडदे लावलेले आहेत. ये पडदा कब निकालते हैं?
पर्दा शाम को निकालते हैं, इसका टाइमिंग है अभी 6:15 बजे इस समय है, बट हम एक समय देख के, मौसम देख के इसको मैनुअल चालू करते हैं, तो क्योंकि बैटरी है तो इसलिए थोड़ा अगर फ्रेश है तो थोड़ा लेट से चालू करेंगे इसको।
समझो ये अभी आइलैंड है, इस पे आप सर्विस के लिए कहाँ से ट्रैवल करते हैं?
मैं बेसिकली बिहार से हूँ, बट सेंट्रल गवर्नमेंट स्टाफ मेरा फर्स्ट पोस्टिंग यहीं मिला है कान्होजी आंग्रे। और यहाँ पहुँचने के लिए मैं मुंबई से अलीबाग आता हूँ, अलीबाग से फिर भालपाटे हुए होते हुए थल बाजार, और थल बाजार से फिर हमारे बोट कॉन्ट्रैक्टर है वो उनके थ्रू मैं बोट से यहाँ आता हूँ।
जानकारी देने के लिए धन्यवाद. और थोड़ा कुछ जानकारी दे सकते हैं, यानी कि
हाँ देखिए, इसके अलावा हमारे इधर जो है ना वहाँ उस साइड में देखिए रडार, बट इसका मेन पावर हम लोग ही इसको मतलब चलाते
हाँ, ये जो सामने जो टावर है उसको क्या बोलते हैं?
हैं। स्टैटिक सेंसर है, इसमें जैसे रडार हो गया, AIS system है और कैमरा है।
मित्रांनो, हा बघू शकता आपल्याला समोर बघायला भेटते हा टावर. ओके, जानकारी देने के लिए धन्यवाद.
अंदर से वो लाइट घूमता है क्या?
लाइट घूमता रहेगा. और अपने ये पूरे मुंबई में या महाराष्ट्र में ऐसे कितने lighthouse है आपके हिसाब से?
मुंबई डिस्ट्रिक्ट में 18 lighthouse है और भी अभी डेवलप के लिए अभी हो रहे हैं, तो 2-3 और हो जाएंगे तो ऑलमोस्ट 21।
और महाराष्ट्र khanderi fort है, बराबर है. और अभी इतने अपने पास दूसरा कौन सा है, यानी कि 40 किलोमीटर 50 किलोमीटर आसपास lighthouse?
ये जैसे अभी ये lighthouse है, इसके सामने में ठीक मुंबई कुलावा जो है ना, उसके ठीक आगे मतलब समुद्र के अंदर में है। अभी तो मौसम के कारण नहीं दिख रहा है, नहीं तो यहाँ से दिखता है।
ओके, नहीं दिख रहा है. हाँ,
वो प्रॉन्स रीफ lighthouse है। कुलावा जो है ना, मेन कुलावा, उसके ठीक आगे एक lighthouse है प्रॉन्स रीफ, वो और ये kanhoji angre, ये दोनों lighthouse का बहुत इंपॉर्टेंट है।
कुलाबा. ओके ओके
अंदर में मतलब मुंबई पोर्ट को जाने के लिए बहुत
बरोबर.
ओके,
जानकारी मतलब मिलता है। इसके अलावा फिर इधर जाएंगे तो कोरलाई किला lighthouse है, उनका भी
हाँ, कोरले के लिए.
हाँ, कोरला के.
लाइट और इनका भी लाइट, मतलब एक दोनों lighthouse के बीच इतना डिस्टेंस है कि दोनों बीच में लाइट करेंगे पता चलेगा।
हाँ, यानी कि लाइन से, यानी कि उधर से कुलाबा, इधर से अपना खंदेरी और आगे से कोरलाई.
हाँ, लाइन से कोरलाई। उसके आगे जाएंगे तो बीच में छोटा सा है, मतलब लोकल वाला, तो उसके आगे फिर से और है
ओके, ये हाँ, ओके.
मुरुड के अंदर
मुरुड में भी एक है, एक चावल खारू भी इस बीच में है।
चावल का जो है इधर ही सामने वो डूब गया था ना चावल का इस पे.
हाँ, एक चावल खारू इधर है। इसके अलावा कोरलाई, हाँ, वो फुली ऑटोमेटिक है।
तर मित्रांनो, खंदेरी फोर्टला आल्यानंतर इथला मेन आकर्षण म्हणजे इथं जो असणारा आपल्याला lighthouse आहे. लाईट हाऊसला kanhoji angre यांचं नाव दिलेलं आहे. आणि या लाईट हाऊसला म्हणजे आतमध्ये जर तुम्हाला बघायला जायचं असेल तर पर पर्सन 20 रुपये तिकीट आहे. सो आम्हाला या ठिकाणी उमेश साहेब आहेत, त्याने आमच्याकडून तर पैसे नाही घेतले आहे, पण आम्हाला म्हणजे पूर्ण इथली प्रॉपर माहिती दिली, यानी की इधर का पूरा जानकारी दिया उन्होंने. सो त्यांचे मनापासून आभार और शुक्रिया हमको ये जानकारी देने के लिए, क्योंकि आम्ही तर ह्यो पहिल्यांदाच म्हणजे lighthouse बघितलेला आहे. कधी गेलो नव्हतो लाईट हाऊसच्या टॉप फ्लोअरला, पण आज त्यांनी आम्हाला हा lighthouse दाखवला, त्याच्यामुळं खरोखर त्यांच्या मनापासून आभार. आज बऱ्याच दिवसापासून आपला वर्गमित्र मंगेश दादा भोईर याच्यासोबत हा मस्त अविस्मरणीय प्रवास केल्यानंतर मस्त जेवण केला. जेवण केल्यानंतर हा khanderi fort आणि खंदेरी फोर्टवर असणारा हा lighthouse आणि याचं पूर्ण श्रेय म्हणजे इथे येण्याचं किंवा मला घेऊन येण्याचं याचा पूर्ण श्रेय आहे आपल्या मंगेश भावाला. त्यांनी स्वतःहून कॉल करून मला सांगितलं का आपल्याला खंदेरी फोर्टवर जायचं आहे आणि तू नक्कीच ये, आणि मी आलो त्याच्यासोबत आणि मला छान आणि चांगला असा अनुभव घ्यायला भेटला. तर मित्रांनो, आता आपण म्हणजे जो lighthouse आहे, लाईट हाऊसच्या गेटच्या बाहेर म्हणजे एंट्रीला आलेलो आहोत. आणि एंट्रीला आल्यानंतर आपल्याला असा हा फलक बघायला भेटतोय, पण परवानगीशिवाय आत येऊ नये.
आणि त्यानंतर kanhoji angre lighthouse आणि त्याची थोडीफार माहिती आपल्याला या बोर्डवर बघायला भेटते. CP Singh director आणि भारत सरकार गव्हर्नमेंट दीपस्तंभ आणि दीपपोत निर्देशालय मुंबई मुंबई. आणि मस्त अशा या तोफा. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला खंदेरी किल्ल्यावर असणारा आपल्या kanhoji angre lighthouse. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आणि या अगोदरच्या दोन ब्लॉग पण मी खांदेरी किल्ल्यावरच्या अपलोड केलेले आहेत, त्या देखील बघा. आणि मित्रांनो, पुन्हा भेटू एका अशा छोट्याशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतः आपली काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.